हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, आज आम्ही जावा जावा फिरायला चाललोय. होय, <laughs> दोघी जणी आम्ही चाललोय आणि पुढे आहेत पप्पाजी आणि ती काका आणि पप्पा. होय ईश्वरी, ईश्वरी परत ती शुभ्राला घेऊन चालली. शुभ्रा इकडे बघ. शुभ्रा, म्हणून झोपली, म्हणून झोपली, म्हणून बघती ती, म्हणून झोपून गेली.
तिकडे तिकडे.
इकडे बघ की, हो बघ इकडं. होय बाय. छान छान फ्रॉकी घातल्या दोघा ईश्वरीनी, परत शुभ्राणी आणि मनस्वीनी. या तिघी जणी बहिणी बहिणी. होय, बहीण आहे का नाही तुमची छोटी ईश्वरी? ती सारखं खेळायला आहे. तुम्हाला व्हिडिओ मी दाखवतीच बघा आल्यावर. तर चला, घरनं आवरताना काय व्हिडिओ काढणं झालं नाही. सकाळपासून गडबड गडबड, अचानकच फोन आला ना, अचानकच चाललो फिरायला. इकडं बघ शुभ्रा. शुभ्राला पण आमच्या झोप आली, पण शुभ्रा नाही झोपणार, नंतर न झोपल. नाही, चला असू द्या. कसा वाटला व्हिडिओ सांगा. अजून येईन तुम्हाला कटकटमध्ये नंतर न जाताना वगैरे जोडून टाकायला येईल, कारण की व्हिडिओ खूप मोठा लागतो. असं 2-3 मिनिटाचा असलो ना की नंतर न तुम्हाला बघायला पण बरं वाटतं. त्याच्यामुळं छान असं जेवण वगैरे करून निघालोय. आता तिथं गेलो पण जेवायचं. हं? जेवायचं का? जेवायचं तुला? कुरकुरं खायचं का? कुरकुरं खायचं का? घ्यायचं का तुला कुरकुरं? दीदीला तुला? हं? सगळं काम हाय असंच ठेवलं. आई आहे तर घरी आणि मोठी आई पण आहे तिकडं घरी. होय, <laughs> दोघी त्यांना आता मागं टुलून आम्ही दोघी चाललो. म्हणलं आता असू द्या. आई पण म्हणलं या जाऊन, आवरले तर. परत मोठी आई पण आहे घरी. तर चला. झोपायचं? ए बाळा, झोपायचं तुला? इकडे बघ की, झोपायचं का?
तिकडं तिकडं.
बघू, मोबाईल मध्ये बघायचं. हा, हाय म्हण सगळ्यांना.
हाय म्हण की.
हो, हो. ईश्वरी झोपली, सॉरी मनस्वी झोपली. तिला बघून ती पण झोपाय बघती. बघा, झोपती कशी. झोपती का?
नाही.
हम्म?
जागीच आहे, जागीच आहे.
जागीच आहे. तर असू द्या, जातो मस्तपैकी.